शुक्रवारी दिनांक सव्वीस रोजी रात्री आठ ते नऊ वाजताच्या दरम्यान हिरो होंडा सीडी डिलक्स दुचाकी क्रमांक एम एच तीस के एक पाच सात आठने मूर्तिजापूर येथील आठवडी बाजार करून शेलू बाजार येथे आपल्या घरी परतताना रस्त्यातील गड्ड्यात गाडी उसळून झालेल्या अपघातात सुधाकर कोंडाजी चव्हाण वय पस्तीस वर्ष, राहणार शेलू बाजार, तालुका मूर्तिजापूर यांचा मृत्यू झाला. तर त्यांच्यासोबत असलेले प्रमोद संभाजी सोळंके वय सदोतीस वर्ष, राहणार मधापुरी, हल्ली मुक्काम गायरान, मूर्तिजापूर व वेदांत शंकर सोळंके वय सोळा वर्ष, राहणार मधापुरी, हल्ली मुक्काम गायरान, मूर्तिजापूर हे दोघे काका पुतणे गंभीर जखमी झाले. जखमींना रस्त्यातील इतर वाटेकरूंनी श्रीमती लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा सामान्य रुग्णालय मूर्तिजापूर येथे उपचारार्थ दाखल करण्यात आले होते. परंतु उपचारादरम्यान सुधाकर कोंडूजी चव्हाण यांचा मृत्यू झाला. तर प्रमोद संभाजी सोळंके हे गंभीर जखमी झाल्याने डॉक्टरांनी त्यांना वेदांत शंकर सोळंके यांच्यासोबत समवेत पुढील उपचारार्थ जिल्हा शासकीय रुग्णालय अकोला येथे हलवण्यात आले. तर सुधाकर कोंडूजी चव्हाण यांचा मृतदेह उत्तरीय तपासणीकरिता श्रीमती लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा सामान्य रुग्णालय मूर्तिजापूर येथे ठेवण्यात आला आहे. घटनेचा पुढील तपास मूर्तिजापूर शहर पोलीस करीत आहे. प्रतिनिधी संतोष माने, मूर्तिजापूर.
इयत्ता दहावी पास झालेल्या विद्यार्थ्यांना सायन्स करायचं आहे, पण ट्युशन फीस परवडत नाही, तर काळजी करायची गरज नाही. आता आपल्या मुलांचे स्वप्न करा साकार. शेकडो विद्यार्थ्यांना मेडिकल व इंजिनिअरिंग तसेच बिझनेस क्षेत्रात प्रवेश मिळवून देणारे प्राध्यापक विनय सरांचे V C C Vinay coaching classes Akola, एक शैक्षणिक व सामाजिक उपक्रम. Admission open. Eleven twelve science तसेच मेडिकलसाठी नीटची तयारी व I I T व इंजिनिअरिंग करिता जे डबल ई मेन्स तसेच ॲडव्हान्सची संपूर्ण तयारी, तसेच एम एच टी सीई टीची संपूर्ण तयारी एकाच ठिकाणी. क्लासची वैशिष्ट्ये: अनुभवी व तज्ज्ञ प्राध्यापक वृंद, डिजिटल क्लासरूम व डिजिटल बोर्डची सुविधा, लायब्ररी सुविधा उपलब्ध विथ अनलिमिटेड वायफाय. नीट व जे डबल ई तसेच स्टेट बोर्ड व सीईटीच्या वेगवेगळ्या बॅचेस, प्रत्येक विषयाकरिता दोन वेगवेगळे शिक्षक, विद्यार्थ्यांची बायोमेट्रिक हजेरी, पालकांच्या मोबाईलवर सर्व अहवाल. एका बॅचमध्ये फक्त पन्नासच विद्यार्थी. विद्यार्थ्यांकरिता हॉस्टेल व मेसची सुविधा, सर्व कॅम्पस सीसीटीव्हीच्या निगराणीत. सर्व विद्यार्थ्यांकरिता सरकारी योजनांचे संपूर्ण मार्गदर्शन. क्लासचा दरवर्षी शंभर टक्के निकाल. अकरावी व बारावी कॉलेज प्रवेशाकरिता संपूर्ण मार्गदर्शन. बिझनेस क्षेत्रात करिअर बनवण्याकरिता संपूर्ण मार्गदर्शन. Admission open.
Eleven and twelve board, NEET, J double E, M H T C E T, repeater batch, crash course. आपला प्रवेश निश्चित करण्यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: संकेत चेंबर अपार्टमेंट, फक्त चौथा माळा, खंडेलवाल सिटी स्कॅन हॉस्पिटलच्या विरुद्ध दिशेला, सिव्हिल लाईन, आकाशवाणी चौक, अकोला. संपर्क: प्राध्यापक विनय सर, मोबाईल नंबर पंच्याण्णव एकसष्ट त्रेपन्न शून्य सात ब्याण्णव. Doctor Pallavi madam, mobile number एक्क्याण्णव एकोणवीस पंचावन्न पंच्याऐंशी त्र्याऐंशी. क्लासेसची शाखा अकोलामध्ये इतर ठिकाणी कुठेही नाही व बिल्डिंगमध्ये ही क्लास शिफ्ट केलेला नाही, फक्त चौथ्या माळ्यावरच आहे. प्रवेशाकरिता चौथ्या माळ्यावर येणे आवश्यक.